हॅलो फ्रेंड्स, हॅलो. तर इथे मॅच सुरू होती आणि हे बघा, जिंकलेली आहे टीम. खूप छान क्रिकेट चालू होता इकडे. हे बघा, दिसतंय का? हो. तर टीम जिंकलेली आहे क्रिकेटमध्ये आणि आम्ही आलेलो आहोत इथे गार्डनमध्ये. मिस्टर आणि मी, सासूबाई बसल्या आहेत तिकडे, मुलगी खेळते तिकडे झोक्यामध्ये. आणि तर खूप छान गार्डन आहे, मी तुम्हाला दाखवते आता. एंट्री आहे बघा. नमस्ते, welcome करतायत सगळेजण, welcome करतायत मला.
या मॅचचे सामनावीर निखिल डावरे. या मॅचचे सामनावीर निखिल डावरे.
खूप छान क्रिकेट खेळलेत.
मागच्या मॅचला दोन विकेट काढल्या आणि या मॅचला एक विकेट काढली, ती हॅट्रिक झाली.
खूप छान असं थंडगार वातावरण आहे. थंडीमुळे आता अशी थंडी पण सकाळची असते खूप. खूप छान असं झाडं लावलेली आहे शोची इथे, मस्त मस्त. बांबूची झाडं आहेत ना. इकडे पाठीमागे बसण्यासाठी हे केलेलं आहे आणि हे पाठीमागचं ते आहे बघा. शोची पानं आहेत, पण हळदीच्या पानांसारखी वाटते ना, पण ही सगळी शोची झाडं आहेत. केबिन आहेत आतमध्ये, रूम आहे आतमध्ये, लाईट्स वगैरे सगळं. खूप छान असं मोठं गार्डन आहे, बघू शकता मागे मुलं खूप छान खेळत आहेत.
पाठीमागे बघा माझ्या किती ग्रीन ग्रीन सगळी झाडं आहेत तिकडे, झाड वगैरे छोटे छोटे जे शोचे आहेत. सदाफुली आहे, मस्त झाडं आहेत ना सदाफुलीची. हे बघा, तुम्हाला फुल दिसत असेल तर मी आता तोडत नाहीये फुल, पण ही व्हाईट व्हाईट जी फुलं दिसत आहेत ती मस्त अशी छान फुले आहेत.
ओ काकी साहेब,
<laughs> माझी मुलगी आली आहे.
काय शोधताय?
झालं खेळून? झालं खेळून?
नाही, झोका नाही झाला, हिने खेळला नाही खेळ.
मग कुठे होता तुम्ही अजूनपर्यंत?
गार्डन मध्ये होतो.
खूप छान. ती तिकडे खेळत होती.
काहीच नाही, सगळं जळालं. पालक होतं जळालं, मेथी काय खुरपी झाली, वागावर उगावलीच नाही. फक्त मिरच्या आहेत म्हणली बाई तेवढ्या.
बायका फिरायला बाहेर आल्या तरी पण त्यांना घरी काय काय नाही आहे <laughs> फ्रीजमध्ये हेच म्हणजे घरचाच व्यापातून त्यांना वेळ भेटत नाही. जरी फिरायला वॉकसाठी आल्या तरी पण ते घरी काय आहे, काय न्यायचं आहे घरी जाताना, हे सगळा विचार असतो खरंच.
आणि त्याच वेळेला सर्व महाराष्ट्र राज्य विस्तारक युवा सेना श्री राजेश वाघेरावजी यांचे आपल्या सर्वांतर्फे मनपूर्वक आभार.
आणि मी पण घरी जाताना आता भाजी घेऊन जाणार आहे, कारण कसं असतं, बाहेर एकतर पडता येत नाही आणि पडलोच बाहेर तर मग घरी काय काय नाही आहे, घरचं काय संपलंय का, घरी काय आहे आहे की नाही, काय न्यायचं आहे घरी, हाच विचार असतो बायकांच्या.
त्यांनी असे अनमोल असे सहकार्य केले, ग्वाही दिलेली आहे की मी सदैव आपल्या पाठीशी आहे.
त्यामुळे
म्हणजे आज नाही तर प्रत्येक वर्षी तुम्ही क्रिकेट भरवत राहा आणि मला आवाज द्या.
छान असं तिकडे क्रिकेट चालू आहे, तर क्रिकेटचं मस्त
शब्द आहे, जरा जोरदार टाळ्या होऊन दे त्यांच्यासाठी. आता मानू आजच्या या
टीम जिंकलेली आहे अशा प्रकारे. कुठे चालली पोरगी चालली माझी.
करायचं आहे
आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती मोठं गार्डन आहे आणि बसण्यासाठी मस्त आहे, हे बघा, खूप छान असं.
मधातील आहे निखिल डावरे. राजेश विनंती करतो त्यांचा व्यक्तिगत सत्कार करावा.
काकी आरू गेली हा?
कुठे घरी गेली आहे?
नाही, हे मठात गेली माझ्या मम्मी सोबत.
ए मठात आता
मठात गेली.
वा, धन्यवाद निखिल, असंच पुढे जा.
चालत गेली.
आता यानंतर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि मातीकामी त्याचप्रमाणे उपविजेते आणि या आजच्या फॅब फाईव्ह संघावर आपलं नाव करणारे विजेते यांना पारितोषिक वितरण होईल.
ट्रॉफी आहे तिथे, बघूया आपण कोणाला काय काय ट्रॉफी मिळालेली आहे ती. हे बघा, त्याच्या मागे दिसतंय तुम्हाला पारितोषिक वितरण आहे, तिथे ट्रॉफी देत आहेत आता.
आजच्या या संपूर्ण सामन्यामध्ये ज्यांनी आपला विविध क्षेत्रात ठसा उमटवला, गोलंदाज असेल, फलंदाज असेल, क्षेत्ररक्षक असेल, अशा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. उत्कृष्ट फलंदाज आहेत अनिकेत चव्हाण.
मिस्टर आहेत. Hello mister. आज मिस्टर आणि मी आलेलो आहोत इकडे. चला चला, आता आम्ही चालत चालत जातोय म्हणजे तेवढा वेळ होऊन जाईल. मस्त आहे ना जीप, ब्लॅक ब्लॅक. आता तुम्हाला दाखवणार आहे फिश. तर लाईट लागलेले आहेत सगळे आणि हे बघा खूप छान फिश आहेत. हे बघ मावरं विकतायत, मावरं घ्या मावरं. मच्छीवाली आहे. छान असं रस्त्याच्या मधोमध हे बनवून ठेवलेलं आहे. झाडं वगैरे सुशोभित करत असं केलेलं आहे. छोटी छोटी झाडं शोभेची लावलेली आहेत. आणि कंदील आहे अजून दिवाळीचा, बघा दिसतोय दिवाळीचा कंदील आहे, अजून मोठा आहे लावलेला. हे बघा मच्छी हे करतायत, समुद्रामधून काढते दिसते.
मच्छी काढतायत. मिस्टर पोचले व पुढे. त्यांची 2 पावलं तर माझी 4 पावलं असं होतं. मिस्टरांबरोबर कधी बाहेर पडले तर. चालतात स्लो, पण पावलं एवढी मोठी टाकतात ना, त्यांची 2 पावलात माझी 4 पावलं पडतात. त्यामुळे <laughs> दमायला होतं मला. थांबा थांबा, पोचले पोचले. बघा, पकडलं पकडलं. तर छान असं सजवलेलं आहे बघा, खूप छान. तिकडे तुम्हाला रोषणाई दिसत असेल, एकदम तोरणं वगैरे लावलेली आहेत तिथे. लग्न होतं आज कोणाचं तरी, तर मंडप घातलेला आहे तिथे. नाही, लग्न झालं आणि त्याच्यानंतर हे आहे भागवत कथा, भक्ती भक्ती ज्ञानयज्ञ इथे आहे. आणि इथे आहे आता लकी ड्रॉ आहे इथे, बघू शकता. तर मी लकी ड्रॉसाठी नाव देऊन येते.
हा बघा आपण जे.
हा, hello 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 hello.
नाही, एवढा खुर्च्या ठेवायच्या, एक एक खुर्ची ठेवायची.
सध्या राहू दे, सध्या राहू दे, सध्या राहू दे फक्त मध्ये.
नाही नाही, जाम खुर्च्या एवढं ना लावायच्या, एका खुर्चीत बसतील तिथे. फक्त स्पर्धकांना खुर्च्या ठेवायच्या आणि अशा क्रॉस लाव, हा मधल्याच्या खुर्च्या ठेव जायला पब्लिकला. त्या नंतर लागते ना, अशा लाव, अशा लाव. बस तिथे लावू दे, बस एवढंच लाव. हा, मी आता आहे ना. नाही नाही नाही, मागं करायचं मला मी सांगतो इकडे.